अध्याय तेहतीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाचिया चरणा, विनवीतसे भाकुनी करुणा भक्तिभावे करोनी. म्हणे स्वामी सिद्धमुनी पूर्वकथानुसंधानी, पतीसह सुवासिनी आली श्री गुरु समागमे. श्री गुरु आले मठासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारोनी कृपेसी निरोपावी स्वामिया. सिद्ध म्हणे ऐक बाळा, दुजे दिनी प्रातःकाळी दंपत्ये दोघे गुरुजवळी येवोन बैसती वंदोन. विनविताती करजोडोनी आम्हा शोक घडल्या दिनी, ऐके यतीने येवोनी बुद्धिवाद सांगितला. रुद्राक्षचारी आम्हासी देता बोलिला परियेसी, कानी बांधोनी प्रेतासी दहन करा म्हणितले. आणिक एक बोलिले रुद्रसूक्त असे भले, अभिषेकिती विप्रकुळे ते तीर्थ आणावे. आणोनिया प्रेतावरी प्रोक्षा तुम्ही भावे करी, दर्शना जावे सत्वरी श्री नृसिंह सरस्वती स्वामीचे. ऐसे सांगोनी आम्हासी आपण गेला परियेसी, रुद्राक्ष राहिले मजपासी पतिश्रवणी स्वामिया. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु सांगती हासोन, रुद्राक्ष दिल्हे आम्ही जाण तव भक्ती देखोनिया. भक्ती अथवा अभक्तीसी रुद्राक्ष धारण करणारासी, पापे न लागती परियेसी उंच अथवा नीचाते. रुद्राक्षांचा महिमा सांगितला अनुपमा, सांगेन विस्तारून तुम्हा एकचित्ते परियेसा. रुद्राक्ष धारणे पुण्य मिती नाही अगण्य, आणिक नाही देवासमान्य श्रुतिसंमत परियेसा. सहस्त्रसंख्या जो नर रुद्राक्षमाळा करी हार, स्वरूपे होय तोची रुद्र समस्त देव वंदिती. सहस्र जरी न साधती दोही बाही षोडशती, शिखेसी एक ख्याती चतुर्विंशती दोही करी. कंठी बांधा बत्तीस मस्तकी बांधा चत्वारिंश, श्रवणद्वयी द्वादश धारण करावे परियेसा. कंठी अष्टोत्तर शत एक माळा करा सुरेख, रुद्रपुत्र समान ऐक येणे विधी धारण केलिया. मोती पोवळी स्फटिकेसी रौप्य वैडूर्य सुवर्णेसी, मिळोनी रुद्राक्षमाळेसी करावे धारण परियेसा. याचे फळ असे अपार रुद्राक्षमाळा अतिथोर, जे मिळती समयानुसार रुद्राक्ष धारण करावे. ज्याचे गळा रुद्राक्ष असती त्यासी पापे नातळती, तया होय सद्गती रुद्रलोकी अखंडित.
रुद्राक्षमाळा धरोनी जप करीती अनुष्ठानी अनंत फळ असे जाणी एकचित्ते परियेसा. रुद्राक्षाविणे जो नर वृथा जन्म जाणा घोर ज्याचे कपाळी नसे त्रिपुंड्र जन्मवाया परियेसा. रुद्राक्ष बांधोनी मस्तकेसी अथवा दोन्ही श्रवणांसी स्नान करिता नरासी गंगा स्नान फळ असे. रुद्राक्ष ठेवोनी पूजेसी अभिषेक करावा श्री रुद्रेसी लिंगपूजा समानेसी फळ असे निर्धारा. एकमुख पंचमुख एकादश असती मुख चतुर्दशादी कौतुक मुखे असती परियेसा. हे उत्तम मिळती जरी अथवा असती नाना परी धारण करावे प्रीती करी पावे चतुर्विध पुरुषार्थ. यांचे पूर्वील आख्यान विशेष असे अतिगहन ऐकता पापे पळोन जाती त्वरित परियेसा. राजा काश्मीर देशासी भद्रसेन नामे परियेसी त्याचा पुत्र सुधर्म नामेसी प्रख्यात असे अवधारा. त्या राजाचा मंत्री सुत नामधारक विख्यात दोघे कुमार ज्ञानवंत परमसखे असती देखा. उभयता एके वयासी एके स्थानी विद्याभ्यासी क्रीडा विनोद अति प्रीतीसी वर्तती देखा संतोषे. क्रीडास्थानी सहभोजनी असती दोघे संतोषोनी ऐसे कुमार महाज्ञानी शिवभजग परियेसा. सर्व देहा अलंकार रुद्राक्षमाळा सुंदर भस्मधारण त्रिपुंड्र टिळा असे परियेसा. रत्नाभरणे सुवर्ण लेखिती लोहा समान रुद्राक्षमाळान वाचून न घेती देखा अलंकार. माता पिता बंधुजन आणोनी देती रत्नाभरण टाकोनी देती कोपोन लोहपाषाण म्हणती त्यासी. वर्तता ऐसे एके दिवसी तया राजमंदिरासी आला पराशर ऋषी जो का त्रिकाळज्ञ असे देखा. ऋषी आला देखोन राजा सम्मुख जाऊन साष्टांगी नमन करून अभिवंदिला तये वेळी. बैसवोनी सिंहासनी अर्घ्यपाद्य देवोनी पूजा केली विधानी महानंदे तये वेळी. करजोडोनी मुनिवरासी विनवी राव भक्तीसी पिसे लागले पुत्रांसी काय करावे म्हणतसे. रत्नाभरणे अलंकार न घेती भूषण परिकर रुद्राक्षमाळा कंठीहार सर्वाभरणे तीच करीती. शिकविल्या नायकती कैचे यांचे मती स्वामी त्या ते बोधिती तरीच ऐकती कुमार. भूत भविष्य वर्तमानी त्रिकाळज्ञ तुम्ही मुनी यांचा अभिप्राय विस्तारोनी निरोपावा दातारा.
ऐकोनी रायाचे वचन पराशरा हर्षजाण निरोपितसे हासोन म्हणे विचित्र असे देखा. तुझ्या आणि मंत्रिसुताचे वृत्तांत असती विस्मयाचे सांगेन ऐक विचित्र साचे म्हणून निरोपी तया वेळी. पूर्वी नंदिग्राम नगरी अतिलावण्य सुंदरी होती एक वेश्या नारी जैसे तेज चंद्रकांती. जैसा चंद्र पौर्णिमेसी तैसे छत्र असे तिसी सुखासन सुवर्णेसी शोभायमान असे देखा. हिरण्यमय तिचे भवन पादुका सुवर्णाच्या जाण नाना परी आभरणे विचित्र असती परियेसा. पर्यंक रत्न खचित देखा वस्त्राभरणे अनेका गोमहिषी दास्यादिका बहुत असती परियेसा. सर्वांभरणे तीस असती जैसी दिसे मन्मथरती नवयौवना सोमकांती अतिसुंदर लावण्य. गंध कुंकुम कस्तुरी पुष्पे असती नानापरी अखिल भोग तिच्या घरी ख्याती असे तया ग्रामी. धनधान्यादी संपत्ती कोटी संख्या नाही मिती ऐशिया परी नांदती वारवनिता तये नगरी. असोनी वारवनिता म्हणवी आपण पतिव्रता धर्मकरी असंख्याता अन्नवस्त्रे ब्राह्मणांसी. नाट्यमंडप तिचे द्वारी रत्नखचित नानापरी उभारिला अतिकुसरी सदा नृत्य करी तेथे. सरिव वर्गा सहनित्य नृत्य करी मनोरथ कुक्कुट मर्कट विनोदार्थ बांधिले असती मंडपी. तया मर्कट कुक्कुटांसी नृत्य शिकवी विनोदेसी रुद्राक्षमाळा भूषणेसी गळा रुद्राक्ष बांधिले. तया मर्कट कुक्कुटांसी नामे ठेविली सदाशिव ऐसी वर्तता एके दिवसी अभिनव झाले परियेसा. शिवव्रत म्हणिजे एक वैश्य आला महाधनिक रुद्राक्षमाळा भस्मांकित प्रवेशला तिचे घरी. त्याचे सव्य करी देखा रत्नखचित लिंग निका तेजे फाके चंद्रार्का विराजमान दिसतसे. तया वैश्यासी देखोनी नेले वेश्ये वंदूनी नाट्यमंडपी बैसवोनी उपचार केले नानापरी. तया वैश्याचे करी जे का होते लिंगभारी रत्नखचित सूर्यापरी दिसतसे तयाचे. देखोनी लिंग रत्नखचित वारवनिता विस्मय करीत आपुल्या सखीस म्हणत ऐसी वस्तू पाहिजे आम्हा. पुसावे तया वैश्यासी जरी देईल मौल्येसी अथवा देईल रतीसी होईन कुलस्त्री तीन दिवस. ऐकोनी तियेचे वचन पुसती वैश्यासी सखी जाण जरी का द्याल लिंगरत्न देईल रती दिवस तीनी अथवा द्याल मौल्येसी लक्षसंख्यादी द्रव्यासी जे का वसे तुमचे मानसी निरोपावे वेश्यप्रती. ऐकोनी सरिवयांचे वचन म्हणे वैश्य हासोन देईन लिंगमोहन रतिकांक्षा करुनी. तुमची मुख्य वारवनिता जरी होईल माझी कांता दिवस तीन पतिव्रता होवोनी असणे मनोभावे. म्हणोनिया मुख्य वनितेसी पुसतसे वैश्य तिसी व्यभिचारिणी नाम तुजसी काय सत्य तुझे बोल. तुम्हा कैचे धर्मकर्म बहुपुरुषांचा संगम पतिव्रता कैचे नाम तुझ असे सांगमज. प्रख्यात तुमचा कुळाचार सदा करणे व्यभिचार नव्हे तुमचे मनस्थिर एका पुरुषासवे नित्य. ऐकोनी वैश्याचे वचन वारवनिता बोले आपण दिनत्रय सत्य जाण होईन तुमची कुलस्त्री. द्यावे माते लिंगरत्न रतिप्रसंगी तुमचे मन संतोषवीन अतिगहन तनमन धनेसी. वैश्य म्हणे तियेसी प्रमाण द्यावे आम्हासी दिनत्रय दिवानिशी वागावे पत्नी धर्मकर्मे. तये वेळी वारवनिता लिंगावरी ठेवी हाता चंद्र सूर्य साक्षी करिता झाली पत्नी तयाची. इतुकिया अवसरी लिंग दिले तिचिये करी संतोष जाहली ती नारी करी कंकण बांधिले. लिंग देवोनी वेश्येसी बोले वैश्य परियेसी माझ्या प्राणासमानेसी लिंग असे जाण तुवा. या कारणे लिंगासी जतन करणे परियेसी हानी होता यासी प्राण आपुला देईन. ऐसे वैश्याचे वचन ऐकोन अंगीकारले आपण म्हणे लिंग करीन जतन प्राणापरी परियेसा. ऐसी दोघे संतोषित बैसले होते मंडपात दिवस जाता अस्तंगत म्हणती जाऊ मंदिरा. संभोग समयी लिंगासी न ठेवावे जवळिकेसी म्हणे वैश्यतियेसी तये वेळी परियेसा. ऐकोनी वैश्याचे वचन मंडपी ठेविले लिंगरत्न मध्यस्तंभी बैसवोन गेली अंतर्गृहात. क्रीडा करीती दोघे जण होते ऐका एक क्षण उठिला अग्निदारुण तया नाट्यमंडपी. अग्नी लागता मंडप भस्म झाला जैसा धूप वैश्य करीतसे प्रलाप देखोनी तये वेळी. म्हणे हा हा काय झाले माझे प्राणलिंग गेले. विझाविताती अतिप्रबळे नगरलोक मिळोनी. विझवूनिया पाहाती लिंगासी दग्ध झाले परियेसी अग्नी कुक्कुटमर्कटांसी दहन जहाले परियेसा. वैश्य देखोनी तये वेळी दुःख करी अतिप्रबळी प्राणलिंग गेले जळोनी आता प्राण त्यजीन म्हणे. म्हणोनिया निघाला बाहेरी आयती केली ते अवसरी काष्ठे मिळवोन अपारी अग्नी केला परियेसा. लिंगदग्ध झाले म्हणत अग्निप्रवेश केला त्वरित नगरलोक विस्मय करीत वेश्या दुःख करीतसे. म्हणे हा हा काय झाले पुरुष हत्या पाप घडले लिंगमंडपी ठेविले दग्ध जहाले परियेसा. वैश्य माझा प्राणेश्वर तया हानी जहाली निर्धार पतिव्रता धर्मे सत्वर प्राण त्यजीन म्हणतसे.
बोलाविले विप्रांसी संकल्पिले संपदेसी सहगमन करावयासी दानधर्म करीतसे. वस्त्रे भूषणे भांडारा देती झाली विप्रवरा चंदनकाष्ठभारा चेतविले अग्नीसी. माझ्या बंधुवर्गासी नमोनी पुसे तयांसी निरोप द्यावा आपणासी पती सवे जातसे. ऐकोनी तियेचे वचन दुःख पावले बंधुजन म्हणती तुझी बुद्धिहीन काय धर्म करीतसे. वेश्येच्या मंदिरासी येती पुरुष रतीसी मिती नाही तयांसी केवी जहाला तुझा पुरुष. कैचा वैश्य कैचे लिंग वाया जाळीसी आपुले अंग वारवनिता धर्मचांग नूतन पुरुष नित्य घ्यावा. ऐसे वैश्य किती येती त्यांची कैशी होसी सती हासती नगरलोक ख्याती काय तुझी बुद्धी सांगे. येणे परी सकळ जन वारिताती बंधुजन काय केलिया नायके जाण कवणाचे हीन ते काळी. वेश्या म्हणे तये वेळी आपुलापती वैश्य अढळी प्रमाण केले तया जवळी चंद्र सूर्य साक्षी असे. साक्षी केली म्याहो क्षिती दिवस तीन अहोरात्री धर्मकर्म त्याची पत्नी जाहले आपण परियेसा. माझा पती जाहला मृत आपण विनवी तसे सत्य पतिव्रता धर्मख्यात वेदशास्त्र परियेसा. पती सवे जे नारी सहगमन जाय प्रीती करी एकेक पाऊली भूमीवरी अश्वमेध फळ असे. आपुले माता पिता उद्धरती एकवीस कुळे पवित्र होती पतीची जाण तेच रीती एकवीस कुळे परियेसा. इतुके जरी न करिता पातिव्रत्यपणा वृथा केवी पाविजे पंथा स्वर्गाचिया निश्चये. ऐसे पुण्य जोडिती काय वाचूनी राहणे क्षिती दुःख संसार सागर ख्याती मरणे सत्य कधीतरी. म्हणोनी विनवी सकळांसी निघाली बाहेर संतोषी आली अग्निकुंडापासी नमन करी तये वेळी. स्मरोनिया सर्वेश्वर केला सूर्यासी नमस्कार प्रदक्षिणे उल्हास थोर करीती झाली तये वेळी. नमुनी समस्त द्विजांसी उभी ठेली अग्निकुंडासी उडी घातली वेगेसी अभिनव जहाले तये वेळी. सदाशिव पंचवक्त्र दशभुजा नागसूत्र हाती आयुधे विचित्र त्रिशूळ डमरू जाणपा. भस्मांकित जटाधारी बैसला असे नदीवरी धरिता झाला वरचेवरी वेश्येशी तये वेळी. तया अग्निकुंडात न दिसे अग्नी असे शांत भक्तवत्सल जगन्नाथ प्रसन्न झाला तये वेळी. हाती धरुनी तियेसी कडे काढी व्योमकेशी प्रसन्न होऊनी परियेसी वरमाग म्हणत असे. ईश्वर म्हणे तियेसी आलो तुझे परीक्षेसी धर्मधैर्य पहावयासी येणे घडले परियेसा.
झालो वैश्य आपणची रत्नलिंग स्वयंभूची, माया अग्नी केला म्याची नाट्यमंडप दग्ध केला. तुझे मन पाहावयासी जहालो अग्निप्रवेशी, तूची पतिव्रता सत्य होशी सत्य केले व्रत आपुले. संतोषलो तुझे भक्तीसी देईन वरजो मागसी, आयुरारोग्य श्रियेसी जे इच्छिसी ते देईन. म्हणे वेश्या तये वेळी नलगे वर चंद्रमौळी, स्वर्गभूमी पाताळी न घे भोग ऐश्वर्य. तुझे चरणकमळी भृंग होवोनी राहीन महाभाग्य, माझे इष्टबंधुवर्ग सकळ तुझे सन्निधेसी. दासदासी माझे असती सकळा न्यावे स्वर्गाप्रती, तव सन्निध पशुपती सर्वदा राहो सर्वेश्वरा. न व्हावी पुनरावृत्ती न लागे संसार यातायाती, विमोचावे स्वामी त्वरिती म्हणोनी चरणी लागली. ऐकोनी तियेचे वचन प्रसन्न झाला गौरी रमण, सकळा विमानी बैसवोन घेऊन गेला स्वर्गाप्रती. तिचे नाट्य मंडपात जोका झाला मर्कटघात, कुक्कुटा समवेत दग्ध जहाले परियेसा. म्हणोनी पराशर ऋषी सांगतसे रायासी, मर्कट जन्म तिजूनी हर्षी तुझे उदरी जन्मला. तुझे मंत्रियाचे कुशी कुक्कुट जन्मला परियेसी, रुद्राक्ष धारण फळे ऐसी राजकुमार होऊन आले. पूर्वसंस्कारा करिता रुद्राक्ष धारणा असे घेता, दोघे पुत्र ज्ञानवंता केवळ भक्त ईश्वराचे. पूर्वजन्मी अज्ञान असता रुद्राक्ष धारण केले नित्या, इतके पुण्य घडले म्हणता जहाले तुझे कुमार हे. आता तरी ज्ञानवंती रुद्राक्ष धारण करिताती, त्याच्या पुण्या नाही मिती म्हणून सांगे पराशर ऋषी. श्री गुरु म्हणती दंपतीसी येणे परी रायासी, सांगता झाला महर्षी पराशर विस्तारे. ऐकोनी ऋषीचे वचन राजा विनवी करजोडून, प्रश्न केला अतिगहन सांगेन ऐका एकचित्ते. म्हणोनी सिद्ध विस्तारेसी सांगे नामधारकासी, अपूर्व जाहले परियेसी पुढील कथा असे ऐका. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू, ऐका श्रोते सावधानू लाधे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृत रुद्राक्ष महात्म्य येथ सांगितले निभ्रांत पुण्यात्मक पावनजे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे रुद्रमहात्म्यं नाम त्रयस्त्रिंशत्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.